नमस्कार मित्रांनो, बीडचे पाच मुद्दे ज्यामुळे बीडचं वातावरण हे सध्या पांगलेलं आहे. काय आहे हे पाच मुद्दे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात चर्चा झालेले सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या आरोपाखाली अटकेत असलेले Walmik Karad आणि त्यांच्या गँगमधील पोरांना बीडच्या तुरुंगात मारहाण झाल्याचं सोमवारी सकाळी समोर आलं आहे. आणि ही कशी झाली आहे घटना ही सविस्तर आपल्या चॅनलवरती आपण बघणार आहोत. बबन गीते यांच्या टोळीतील समर्थक कैद्यांकडून Walmik Karad आणि सुदर्शन घुले याला मारहाण झाल्याचं वृत्त आहे. देशमुख हत्या प्रकरणात आवाज बनलेला भाजप आमदार सुरेश धस यांनीही मारहाण झाल्याचं म्हटलं. या संपूर्ण प्रकरणात बबन गीते पुन्हा चर्चेचा केंद्रस्थानी आला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या आरोपाखाली गेल्या दोन अडीच महिन्यांपासून वाल्मिक कराडसह त्यांचे आठ जणांची गँग बीडच्या तुरुंगात आहेत. याच तुरुंगात बबन गीते यांचे समर्थक कैदीही आहेत. पूर्वीच्या राजकारणात दोन्ही गँगमध्ये बऱ्याचदा राजकारणावरून चमकिया उठल्या होत्या, तसेच अनेक मुद्द्यावरून त्यांचे मतभेद होते. हेच मतभेद आजच्या वादाला कारणीभूत ठरल्याचं सांगितलं जातं. परंतु बबन गीते एका खून प्रकरणात फरार असूनही त्यांच्या समर्थक कैद्यांनी वाल्मिक कराडच्या कानशिळात कशी लावली असा प्रश्न उपस्थित होत असताना या निमित्ताने कराड गीते यांच्यातील गँगमध्ये भडका उठल्याचंही सांगितलं जातं. यानंतर बघणार आहोत आपण बबन गीते कोण आहेत, त्यांचा राजकीय आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी काय आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊ. कराडला झालेल्या मारहाणीनंतर बबन गीते कोण आहेत, त्यांचे राजकीय आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी काय आहे, परळीच्या राजकारणात त्यांचे स्थान काय आहे याची महाराष्ट्रात जोरदार चर्चा होत आहे. तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटासोबत त्यांचे कनेक्शनही चर्चेत आहेत. बबन गीते हा परळीच्या राजकारणातील महत्त्वाचा पुढारी आहे. स्थानिक राजकारणात त्यांचे चांगलाच दबदबा आहे. वंजारी जातीतून येत असल्याने समाजाची ताकदही त्यांच्या मागे मोठी आहे. परळीत त्यांना मानणारा वर्गही मोठा आहे. त्यांची पत्नी परळी पंचायत समितीच्या विद्यमान सदस्य आहेत. त्याआधी त्यांची पत्नी परळी पंचायत समितीची सभापती देखील राहिलेली आहेत. एकंदरीत स्थानिक राजकारणात त्यांचे वजन यावरून दिसून येईल. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर धनंजय मुंडे हे अजित पवार यांच्या गटात गेल्यानंतर त्यांना पर्याय म्हणून बबन गीतेंचे नाव समोर येऊ लागले. बबन गीते यांनीही परळीत आक्रमक भूमिका घ्यायला सुरुवात केली. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करायचे बबन गीतेंनी ठरवलं. विधानसभा निवडणूक लागायला काही महिने शिल्लक असताना सातशे गाड्यांचा ताफा घेऊन प्रवेशासाठी तो मुंबईला आला. एवढ्या गाड्यांचा ताफा आणि त्यामागे असलेली समर्थकांची संख्या पाहून प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांची डोळे विसकले. शरद पवार आणि जयंत पाटील यांनी बबन गीतेला बळ देण्याचं ठरवलं. धनंजय मुंडे यांना पर्याय म्हणून त्यांचा चेहरा प्रोजेक्ट करण्याचे राष्ट्रवादी पवार गटाचे नियोजन होते. परंतु त्यांच्या काळात मरळवाडीचे सरपंच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते बापू आंधळे यांचा खून झाला. भर दिवसा त्यांची गोळ्या झाडून हत्या झाली. त्यांच्या खुनाचा आरोप बबन गीते यांच्यावर ठेवण्यात आला. बबन गीते यांच्यासह मुकुंद गीते, महादेव गीते, राजाभाऊ नेहरकर, राजेश वाघमोडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून बबन गीते अद्याप समोर आलेले नाहीत, तो फरार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.